शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृषि डॉक्टर सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो कृषि डॉक्टर या मराठीमध्ये शेती निगडीत माहिती देणाऱ्या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खास करून कलिंगड म्हणजे टरबूज पिकावरती असणार आहे आणि मी तुम्हाला सांगणार आहे की ज्या ज्या शेतकऱ्याचे प्लॉट आता फळवाढीच्या अवस्थेमध्ये आहेत, ज्याचे प्लॉट 35, 40, 45, 50 दिवसाचे प्लॉट झालेले आहेत, फळाची चांगली साईज होत आहे परंतु वेलीची आकस्मिक मर होत आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचे मला फोन येत आहेत, मेसेज येत आहेत व्हॉट्सअपवरती की सर वेल अचानक सुकत आहे, साईज 1 किलोच्या आसपास आहे, 1.5 किलोच्या आसपास आहे आणि अचानक वेलीची मर होत आहे, काय कारण आहे? आणि ह्याला आपण वेलीची आकस्मिक मर म्हणतो. ही एक समस्या आहे. आणि जे जे शेतकरी नवीन लागवडी करीत आहेत, नवीन लागवड केल्यानंतर देखील वेलीची जी काही रोपं आहेत छोटी छोटी ते देखील मरत आहेत. मग ही जी काही मर रोगाची समस्या आहे कलिंगड पिकामध्ये दोन अवस्थेमध्ये, सुरुवातीची रोपांची मर आणि प्लॉट वाढीच्या अवस्थेमध्ये आकस्मिक मर, या समस्येमागची कारणे कोणकोणती आहेत, लक्षणे काय आहेत आणि याला कंट्रोल करण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या उपाययोजना कराव्या लागणार आहेत याची सविस्तर चर्चा आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यामुळे माझे सर्व शेतकऱ्यांना एक कळकळीची विनंती आहे, छोटासा व्हिडिओ असणार आहे, थोडासा वेळ काढा, लक्षपूर्वक माहिती ऐका आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला जर खरंच माहिती आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या इतर कलिंगड उत्पादक शेतकऱ्यांना शेअर नक्की करा. चला तर सुरू करूया. ज्या ज्या वेळेस मी कलिंगड पिकाची माहिती देत असतो, प्रत्येक व्हिडिओमध्ये मी शेतकऱ्यांना सांगतो की 80 ते 85% रोल कलिंगड पिकामध्ये पाण्याचा आहे. तुम्ही पाण्याचं किती चांगल्या पद्धतीने नियोजन करता, तुमच्या जमिनीनुसार, तुमच्या प्लॉटमध्ये असलेल्या सध्याच्या हवामानानुसार तुम्ही किती पाणी आणि कोणत्या अवस्थेमध्ये कसं पाणी देता याच्यावरून ठरतं की तुमचा प्लॉट किती चांगल्या पद्धतीने येणार आहे किंवा तुमच्या प्लॉटवरती किती कीड रोगाचा प्रॉब्लेम येणार आहे. 80 ते 85% रोल पाण्याचा आहे. मी जेवढे काही शेतकऱ्यांचे फोटो बघतोय, व्हिडिओ बघतोय, सर्रास शेतकऱ्यांची ही समस्या आहे. एकतर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये रोपं मरतात किंवा प्लॉट वाढीच्या अवस्थेमध्ये, फळाच्या वाढीच्या अवस्थेमध्ये वेली आकस्मिक त्या ठिकाणी मरून जातात. काय कारण आहे? सगळ्यात महत्वाची गोष्ट मान्य आहे, हा बुरशीजन्य रोग असू शकतो किंवा जीवाणूजन्य रोग असू शकतो. जास्तीत जास्त प्रॉब्लेम आपल्याला जो काही दिसून आलेला आहे तो फ्युजेरियम ऑक्झिस्पोरम या बुरशीच्या मुळे एक खालून डॅम्पिंग ऑफ ज्याला आपण म्हणतो किंवा मर रोगाचा प्रॉब्लेम दिसून येतो. परंतु ही बुरशी केव्हा जास्त वाढेल तुमच्या प्लॉटमध्ये, ज्यावेळेस तुमच्या प्लॉटमध्ये सारखा ओलावा असेल, ज्यावेळेस प्लॉटमध्ये वापसाच नसेल मित्रांनो, त्यावेळेस तुम्हाला ही बुरशी झपाट्याने वाढलेली दिसून येते आणि पटापट त्या ठिकाणी वेलींची मर झालेली दिसून येते. सुकवा येतो, अचानक ती सुकून जाते. आपल्याला असं वाटतं की आपण काही तणनाशकाची जर फवारणी केली नाही ना, अशा पद्धतीने तुमचा वेल सुकून गेलेला दिसून येतो. पाणी व्यवस्थापन खूप महत्वाची गोष्ट आहे. कलिंगड हे पीक असं आहे, त्याला हळूहळू हळू आपल्याला पाणी द्यायचं आहे आणि हळूहळू पाणी शेवटपर्यंत वाढवत जायचं आहे. टप्प्यानुसार पुन्हा एकदा सांगतो, ज्यावेळेस तुम्ही रोप लावता, बघा रोप लागवड बी लागवड ह्या दोन गोष्टी आहेत कलिंगडामध्ये. तुम्ही जर रोप लागवड केली असेल तर मित्रांनो जेवढं रोपाच्या आसपासची 4-5 सेंटीमीटरची जमीन आहे तेवढी जरी भिजली तरी पुरेशी आहे. बरेच शेतकरी सुरुवातीच्या 8-10 दिवस फक्त आळवण्यावरती चालतात, ड्रिप चालूच करत नाही. चालेल, काहीच अडचण नाही, कारण जेवढं रोप आहे रोपाच्या बाजूचा जो रायझोस्फिअर आहे म्हणजे जी मुळांची माती आहे तेवढी जरी भिजली तरी पुरेशी आहे, गरज नाही त्याला जास्त पाण्याची. 10 मिनिटापासून चालू करा, 10 मिनिटं, 15 मिनिटं, 20 मिनिटं, फ्लावरिंग पर्यंत 20 मिनिटापर्यंत न्या. फ्लावरिंग ते सेटिंग ह्या काळात पुन्हा थोडंसं पाणी कंट्रोल करा आणि एकदा का सेटिंग झाली तर मग शेवटपर्यंत फळ पक्वतेपर्यंत हळूहळू पाणी वाढवत जावा. पहिलं पाणी मी आवर्जून सांगतो 10 मिनिटाचं असलं पाहिजे, शेवटचं पाणी 1.5 ते 2 तासाचं असलं पाहिजे. आता किती दिवसाच्या अंतराने द्यायचं हे तुमच्या जमिनीच्या प्रकारावरती अवलंबून असतं. प्रकार म्हणजे काय की आपली जमीन किती पाणी धरून ठेवणारी आहे, आपली जमीन काळी आहे, आपली जमीन मध्यम आहे का पाण्याचा लगेच आपल्या जमिनीमध्ये निचरा होतोय, हा एक गोष्ट म्हणजे जमिनीचा अभ्यास करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सध्याचं वातावरण काय आहे. कलिंगडाच्या लागवडी जर हिवाळ्यात असतील तर मित्रांनो पाणी खूप संतुलित पद्धतीनं आणि सेन्सिटिव्ह पद्धतीने आपल्याला द्यायचं आहे. हेच उन्हाळ्यामध्ये पाणी थोडं जास्त झालं तरी चालतं, कारण बाष्पीभवन जास्त होत असतं, त्यामुळे पाण्याचा त्या ठिकाणी गरज जास्त असते. परंतु हिवाळ्यामध्ये ऑलरेडी वरनं थंडी आहे, धुकं भरपूर पडतंय आणि त्यातून तुम्ही जर सारखं ड्रिपनं पाणी देताय, आळवण्यातनं पाणी देताय, वरून फवारणी घेताय, त्यामुळे पाण्याचा एकदम स्ट्रोक त्या ठिकाणी बसतो आणि हा आपल्याला मर रोगाचा प्रादुर्भाव झालेला त्या ठिकाणी दिसून येतो. त्यामुळे कारण तुम्हाला स्पष्ट झाले असतील. पाणी जास्त होणे पहिलं कारण आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण आपल्या प्लॉटमध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव होणे. दुसरं कारण, जर त्या ठिकाणी बुरशीचा प्रादुर्भाव झाला असेल, जीवाणूचा प्रादुर्भाव झाला असेल तरी देखील तुम्हाला त्या ठिकाणी मर दिसून येते. आणि खूप कमी प्रमाणामध्ये कारण हे असू शकतं की जर तुम्हाला बियाणं खराब लागलं तर त्या ठिकाणी देखील आकस्मिक मर आलेले आपल्याला दिसून येते. किंवा बरेच लोक काय करतात की पाठीमागच्या हंगामात एखादा, किंवा बरेच लोक काय करतात जे काही पाठीमागचं पीक असतं त्या पिकामध्ये मर रोगाचा प्रॉब्लेम खूप आलेला असतो, लगेच जमीन तयार करून त्या ठिकाणी कलिंगडाची लागवड केलेली असते. अशा परिस्थितीत देखील आपल्याला पाठीमागच्या पिकाचे काही नुकसान या पिकामध्ये कलिंगडामध्ये दिसू शकतात. चला थेट आता उपायावरती येऊया. उपाय काय करायचे आहेत? सगळ्यात महत्त्वाची चांगल्या रोपांची, चांगल्या बियाण्यांची निवड करा. रोग प्रतिकारक रोपांची बियाण्यांची व्हरायटीची त्या ठिकाणी निवड करा. दुसरी गोष्ट, पाण्याचं सुरुवातीपासून संतुलित नियोजन करा. एखादं खत कमी जास्त झालं तरी चालेल, परंतु कलिंगड पिकाला पाणी कमी जास्त होणं तुम्हाला कधीच परवडणार नाही. आणि रोप लागवडीनंतर तिसऱ्या, पाचव्या आणि आठव्या दिवशी अशा आपल्याला 3 ज्या आळवण्या करायच्या आहेत त्या अतिशय शास्त्रशुद्ध पद्धतीने करा. विनाकारण एका रोपाला 50, 100, 70, 80 मिली पाणी सोडू नका. सुरुवातीच्या पहिल्या आळवणीमध्ये 25 ते 30 मिली एका रोपाला आळवणी करा. दुसऱ्या आळवणीमध्ये तीच आळवणी आपल्याला जास्तीत जास्त 35 ते 40 मिलीवरती न्यायची आहे आणि तिसरी आळवणी 45 ते 50 मिली न्यायची आहे. 50 मिलीच्या वर एका रोपाला आळवणी करू नका. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये बघतो वेगवेगळ्या युट्यूबरचं किंवा वेगवेगळ्या शेतकऱ्यांचं 100-100 मिली एका रोपाला त्या ठिकाणी आळवणी केलेली आहे. एवढी आळवणी करू नका, गरजच नाहीये. जर आळवण्या करत असाल तर या दिवसामध्ये गरज नसली तर पाणी ड्रिपनं द्यायची देखील तुम्हाला गरज नाही. हे झालं सुरुवातीच्या 3 आळवण्या 10 दिवसाच्या आतमध्ये. मित्रांनो, 20, 40 आणि 60व्या दिवशी आपल्याला अशा 3 जैविक स्लरीच्या आळवण्या करायच्या आहेत. स्लरी 100% तुम्ही 3 वेळा तुमच्या प्लॉटमध्ये सोडलीच पाहिजे. याचा फायदा असा होतो, एकतर जीवाणूंची संख्या चांगली राहते, मातीमधून वेगवेगळ्या अन्नद्रव्याचा अपटेक आपल्या पिकाला चांगलं राहतं आणि एकंदरीतच प्लॉटच्या वाढीसाठी आपल्याला खूप मदत होते. आता या ज्या काही 3 स्लऱ्या आपल्याला घ्यायच्या आहेत त्या स्लरीमध्ये वेगवेगळ्या घटकांचं प्रमाण कसं घ्यायचं लक्षपूर्वक ऐका. गोमूत्र आपल्याला 2 ते 3 लिटर घ्यायचं आहे देशी गाईचं, दही किंवा ताक आपल्याला 2 लिटर घ्यायचं आहे, काळा गूळ आपल्याला 2 किलो घ्यायचा आहे, ट्रायकोडर्मा 1 किलो आणि सोडोमोनस 1 किलो 200 लिटर पाण्यामध्ये एक द्रावण आपल्याला अगोदर एक दिवस भिजू घालायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी वस्त्रगाळ करून आपल्याला 1 एकरसाठी त्या ठिकाणी ड्रेंचिंगसाठी किंवा ड्रिपच्या माध्यमातून आळवणीसाठी वापरायचं आहे. हे झालं प्रिकॉशन म्हणून, म्हणजे प्लॉटमध्ये आपल्या मर रोगाचा प्रादुर्भाव येऊ नये म्हणून. समजा सध्या प्रॉब्लेम खूप आहे तर तुम्हाला रासायनिक उपाययोजना करायच्या आहेत. याच्यामध्ये तुम्ही कासुगामायसिन 3% SL formulation मधलं औषध धानुका कंपनीचं कासोबी नावाने येतं, 400 मिली प्रति 200 लिटर पाण्यामध्ये मिसळून 1 एकरसाठी ड्रिपच्या माध्यमातून खालून सोडण्यासाठी वापरू शकता. किंवा याच ठिकाणी तुम्ही व्हॅलिडामायसिन 3% 400 मिली प्रति 200 लिटर पाण्यामध्ये मिसळून ड्रिपच्या माध्यमातून किंवा आळवणीच्या माध्यमातून वापरू शकता. चला तर हा व्हिडिओ, ही माहिती इथं संपते. माहिती व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी कृषि डॉक्टर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.